तो पहिलो फटको पावसाचो, आमची केळ पडलेली हा.
झाला पहिलं नुकसान या.
पहिलं नुकसान. अवकाळी पाऊस म्हणा शकणार नाही. 10-12 तारखेपर्यंत, 10-12 मेच्या आसपास असं पाऊस पडता दरवर्षी. तर आता आम्ही पावसाचा आढावा घेऊक निघालो. आपल्या एरियात पाऊस कसो पडलो, किती नुकसान झाला, हा, आणि असा बघूया आंबे बिंबे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि जसं दिसता, ऐन मे महिन्यात आता पाऊस चालू झालेला. आज 11 तारीख हा. आणि हो, असो पाऊस चालू झालेलो हा सकाळपासून. आता सकाळचे 7 वाजलेले आहेत. मगासपासून गडगडा आणि विजा चमकतात आणि आता अचानक पाऊस चालू झालेला. सगळा खळा भरलेला पाण्यात. अवकाळी पाऊस म्हणा शकणार नाही. 10-12 तारखेपर्यंत, 10-12 मेच्या आसपास असं पाऊस पडता दरवर्षी. पण सध्या पडता तो भरपूर, अगदी जून महिना लागल्यासारखंच पडता. तर आता आम्ही पावसाचा आढावा घेऊक निघालो. आपल्या एरियात पाऊस कसो पडलो, किती नुकसान झाला, हा, आणि असा बघूया आंबे बिंबेची. आणि आता पाऊस पडलो त्यामुळे आंब्याचा काय थोडं परिणाम पडता, नाही नाही म्हणून, पण जरा बरा वाटला, जरा जीवाक थंडावो इलो ह्याच्या. एका खूप गरम जाय होता, एसीचो फील इलो हेका आता. आणि ह्या एरियात तुम्ही गेल्या वर्षी जर ब्लॉग बघितला असाल तर आम्ही इल्लेलो चलत चलत टुक टुक करत.
पाणी या मरे.
तो पहिलो फटको पावसाचो, आमची केळ पडलेली हा.
झाला पहिलं नुकसान या.
पहिलं नुकसान. आता बघू काही केळी लागलेली ते का, काय नुसताच पडला आतमध्ये जाऊन. आतमध्ये जाऊन बघूया, पण मस्त थंडगार वातावरण झालेला. तर सकाळी सकाळी पावसानं हजेरी लावली आणि जरा मन फ्रेश झाला, कारण खूप दिवस झाले असं थंडावो येऊक नव्हतो. पण आता थंडावो इलो आणि थंडाव्यामुळे वीज आणि गडगडे पण येले आहेत. तर आता कामरण घेऊन झोपतलंय मी. आणि तुमच्या एरियात जर पाऊस पडलेला असेल तर कमेंट करून सांगा, पाऊस पडला आमच्याकडे. आणि कोकणाचा सगळ्या भागातच हळूहळू पाऊस पडूक लागलेलो हा, एकदा पडून जाता, म्हणजे एक हजेरी लावून देता की बाबा मी येतले असेल, तुम्ही तयारीक लागा. तर अशा प्रकारे पाऊस पडता पाटे, अजून पावसाचं प्रमाण काय कमी जाऊक नाही हा. तर आता बघूया पुढे काय जाता, पाऊस थांबता की नाही थांबणार, बघूया.